चाय बोलो चाय.
काय तू कुठं बोलतो रे माझे? काय कसं नाही म्हणलं.
आहे की लावड्या म्हणलं सकाळी जाणार हे काय रात्री घालून झोपतो का? तुला दिली ना, तुला काय करायचं? मी काही करू खोटं बोलू.
गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना.
माझ्याकडे लय कलेक्शन होतं, लय म्हणजे लय बेकार कलेक्शन होतं.
हा, उठला ना, झोपला.
माझ्याकडे जेवढं रोजच्या घालायचे कपड्याचे.
गुड मॉर्निंग गाईज. चाय बोला अंकल को चाय.
काय करतोय तू?
अंकलला दाखवू का?
सोप खातोय. उठली का दोघे? दोघे उठले? तुला उठलं का?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हणा. Good morning guys.
ही चड्डी घालतो का तू? मला जरा टाईट होती, तुला 2 वर्ष उलट फिट बस.
चहा बरं खायला काय नाही का? क्रीम रोल आहे पण खायला तुम्ही.
टाइमपास असला 10 मिनिटात उरकले सगळ्यात फास्ट.
तुझ्या लग्नाच्या वेळेस कसं होईल रे त्याच्या?
लग्नच नाही करायचं ना म्हणून टाइमपासच नाही आणि लग्नच नाही.
ते कॅटचं काय होईल?
सिलिकॅट.
सिलिकॅटचं काय होईल?
सिलिकॅटला मर्शियन गावठी कॅट लावू का माझं? काका, चहा.
चहा द्या नाही.
अजून दोन द्या ना.
चहा.
चहा होईल का दोन अजून?
तिथून बघ.
Response, no response, no statement, no reply, no reply.
चहा होईल का दोन अजून?
काय करतो इथं? सागरे आलं इथं. अरे आपल्याकडे क्रिकेट खेळायचं?
नाही.
नाही ना, चंगिस्तानमध्ये दिसते.
तुझा रिस्पॉन्स नाही बघा नाही का?
थांबा, मी येऊ का जाऊन?
व्हिडिओ नको नको, जा जाऊन सांग मला.
सांगून येऊ का?
त्यांना वाटेल माझा फोटो.
माझा काय तुझ्या लोकेशन असते.
आपण इथं कशाला आलोय? एक 2 तास झाले, एक चहा पितो माणूस.
डोकं खराब केलं.
अजून मागतोय.
काय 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 नक्की?
गन दाखवा नाही इथे.
0007.
गन एक दिवशी अशीच उलटी करून घुसणार आहे. सर, गन अजून घेऊन फिरतो.
वेपन.
दापोलीच्या पोलिसांना फोन कर ना, वेपन आणलं म्हणून तुमच्या
आरामात पडल, घरी पाठवू त्याला, काढून नाही होणार लफडं.
पाया पलटी केली होता माझ्या.
गोळ्या वेळा पडतील खाली, तुझ्यासाठी लवकर पडल्या गोळ्या.
बाबू लवकर झाड पाय.
लवकर झाड, उड्या मार, उड्या मार.
लय चावत्या.
मारू का? नाचावी.
का पाय
पाण्याने पाण्याखाली धरा ना पाय, सगळं जाईन.
किंवा
हा काका
आपण
हो, मुंग्या आहेत खाली.
घेणार आहे.
काका मुंग्या आहेत खाली.
मग काका सारखा तिथलं.
पायल चावते.
लाल आहेत लाल.
काकांच्या ओळखीचे आहेत, काकांचं नाही काय.
काकांचा घेतलं तुम्ही डोंगरा पडेल.
आपण अर्धा अर्धा पिऊ ना.
तू घेणार आहे?
रात्री कोण गेलते चालत 12 वाजता?
कप कोणाकडे?
तुम्ही का?
मी स्वतः.
कुठून?
हे काय इथनं अंधार होता इथं सगळं.
अंधार, लाईटी लावले तिथं पोलला, अंधार होता.
काका काका खाली ग्लास द्या ना एक.
एक खाली ग्लास स्टीलचा पाहिजे की काचेचा?
हा काय काय दिलं नाही.
स्टीलचा पाहिजे की काचेचा? काय म्हणते बघा हे.
काय घाबरतो का मी?
घाबरतोय यश लय. मला अजून बी विश्वास नाही म्हणते काल गेला.
यश भाऊ घाबरतोय.
घाबरतो का मी?
मला नाही वाटत बीचला गेला म्हणून रात्री. यश भाऊ नाही वाटत.
वाटत नाही का?
त्याला घेऊन जायची बात होती म्हणून
बा 12 वाजता मला जरी
हा हा पाप
थांबा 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 पडत.
म्हणले असते ना तुम्ही 12 वाजता जाऊन या.
सोनाच्या तोंडात गेला असता ऑटोमॅटिक.
लय भारी झालं असतं.
हे जे व्हाईट आउट आपलाय का? तुला सांगितलं ना मागाशी पुण्यात गेल्यावर काय करीन.
काल काल सगळं पिल्ला असताना लवकर तू
बस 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 बस.
डॉली की टपरीच्या जागे माहीच पाहिजे होती.
खाली मुंगे आहेत, मुंगे आहेत शेट. अरे उड्या दोन चार.
काय तुम्हाला विश्वास नाही? मी एकटा बीचवर जाऊन येतो रात्रीचं 12-1 वाजता आणि तुम्ही अशी हे करताय.
फट्टोय फट्टो. जाऊ बरं आता बीचवर.
आता तर कोण बी जाईन, बारीक पोरग बी जाईन.
ना आता तर कोण बी जाईल.
मस्तपैकी क्रिकेट खेळू आता. 2-3 टीमा बनवू चांगल्या मस्तपैकी.
आणि तिरंगा खेळू 5-6 वाजेपर्यंत खेळू आज.
मस्त
ते ऐकाय उगे
तुम्ही काय
माझी कॅपॅसिटी नाद नको करू.
आमचे सांगतोय, तुझा कोण म्हणलंच नाही.
पाण्यात जाऊ, पाण्यात जाऊ. तुला फक्त तिथे शिडी
आम्ही संपले आधीच आयुष्याला वैतागलोय
ए दादा, पहिले
भाषा येते का
तर तुम्ही इथे येऊन वैताग देताय.
पाण्यात नको, क्रिकेट खेळू पहिले.
होय.
उमा जाऊ
पहिलं पाण्या बिण्यात नाही जायचं बाबा.
होय, इथं आधीच आयुष्याला वैतागलो आपण, इथे येऊन ये.
वाईट
लाल्या चल लॉक लाव. कोणाचं राहिले काय मध्ये?
नाही दादा.
चला लॉक.
जाऊ ना तुम्ही पुढे, मी आलो मागून.
तुला कान पट्टा देईन मी पुढं मागं.
ए
इमर्जन्सी कॉल आला.
काय नाही इमर्जन्सी इमर्जन्सी, गाडीत बस.
ऐक ना, इमर्जन्सी तसलं काय नाही, चल बस.
चालत जाऊ की.
हे बोल नको तू. हा
चाय बोलो, चाय चाय.
Don't follow me guys, तिथंच थांबा, आलो मी.
हे इथे पण मस्त खेळायचं काय.
वेगळा
व्हॉट्सअपवर आहे.
हवा आहे का?
अरे ते सरप्राईज बात कर.
बाकी नाही काय उपयोग.
नको ना, जाऊ दे. चला, आज पब्लिक पण नाही एवढं.
या इकडे ये.
चला, व्हिडिओ व्हिडिओ काढ माझं.
वाटतंय असं.
म्हणजे जातोच काय तर.
एक तरी माणूस, एका तरी माणसाचा जीव लागतो पाण्याला, तेव्हा तसलं काय करू नकोस.
मागच्या वेळेस आलतो ना आम्ही, आमच्या समोर इथं माणूस मेला होता.
हा, कुठं कुठं?
इथं तिथं बेवडा नाही का पिलेला होता, डायरेक्ट
बेवडा.
हे बघा, इथं नाही, हे इथं आणलेली होती, इथं नाही.
पवाय गेला आणि डुबून गेला.
हे बघा, ही जागा होती ती.
हा तेच इथं का इथं कुठं तरी.
हो, तो इथं नाही मेला, मेला तिकडं.
हा.
तिकडून ना असा वाहत वाहत असा ह्या साईडला ह्या साईडला ह्या साईडला आला आणि त्याच्याबरोबर ते तिथंच पोहत होते, त्यांना माहितीच नाही.
बेवडा.
आणि गाडी इथं लावलेली आणि इथं आला आणि मी त्याच्या बाजूने घोड्याचा 2-3 राईट मारला.
हम्म
मी बोललो झोपला असेल.
हम्म
नंतर वाकून बघितलं तर मला पोट पण हलत नाही, तर नॉर्मल जीव होता. त्याच्या पोटातलं पाणी पाय देऊन लोकांनी इथलं काढलं, म्हणजे दापोलीत जाईपर्यंतच गेला तो, इथं मध्येच गेला.
मेला पण तो
दिले होते ते.
काय
आम्ही
पिलेला होता.
पाणीत जीव घेतो का माणसाचा?
हा, ते आम्ही इथंच होतो त्यावेळेस.
आणि मग बाबा पियाला त्याला शुद्धच नाही, पाण्यातनं उठायची तर पाणीच पिणार ना तो.
दादा परत परत पाण्यात गेलोच नाही, डायरेक्ट खालतीच.
परत गेलाच नाही, डायरेक्ट घरचा रस्ता धरला. पार्टनर लोक पळून गेले त्याला टाकून.
आम्ही पण
ए बाबा लांबून घे ना.
फार्मर बिला आता बस चिमंड आहे कोकणात.
बाहेर वाजायला लागलं.
त्यांनी टाकला आपल्याला.
दुपारचा आपण त्याला गरम करून सोडलाय तुम्ही.
तुम्ही काय, तुम्ही टाकल्याच खाल्लं मी.
त्याला 12 वाजता सांगितलं, 3 वाजता गेला.
तुम्ही टाकल्याच खाल्लं.
मग
तो पेटला ना,
पेटला ना तो चुकीच्या टायमिंगला गेलो तिथं.
त्याचा शॉर्ट लावायचा टाइम असेल.
मग दुपारची वेळ होती, चांगला मोसम होता. मोसम तोडून ठेवला सगळा तुम्ही. काय बिचारायचा केलं वायफाय बनवून त्यांनी, काय म्हणला काय.
नाही नाही, तिने बरोबर शाळा केली. तो मला असं हे काही उठणार नाही आई घरी अशी लय टाइमपास शिवाय वेळ द्यायला लागली.
हुशार होतो टकला बाई.
टाकल्याने केलं वायफाय बंद.
हुशार नाही तसली शाळा म्हणून आमच्यावर नको करू.
कोकणातली माणसं खरं तसं बघायला गेलं लय चांगली आहेत बरं का. त्या ऐकलं गोवा साईडला असतो भंगार माणसं आहेत ना, लय छपरी माणसं आहेत इकडे ना.
अरे छपरी माणसं.
हे आपलं माणुसकी नावाची गोष्ट आहे.
पेट्रोल पंपावर थुकलो होतो मी. मला म्हणलं इथं कशाला थुकतो, त्याच्यावरून आमची बाचाबाची झाली
पुसून घ्यायला होतं याला.
होय,
कान फाडला असतं की पुसलं असतं त्याने.
पुसलं नाही
यायचं पासून त्याला काय.
नाही नाही,
सॉरी दादा, मला पाय पडलाय.
पेट्रोल भरणारा होता तो, काय मालक होता काय?
आणि मला तिथून फोन करतो, अरे मला पुसायला लावलं नाही, पाय पडलो मी, आता काय करू.
पुसला असतो तो, म्हणलं असतं पुसून घे नाही तर धुवून घे अख्खा पंप, पैसे देतो. त्यातलं नको मला सांगू पुसाय बिसाय.
मावशी चहा आहे का? तो सांगू आपल्याला दोघांना चहा.
नक्कीच हा, मग आता खायचं काय तर अजून मला अशी इच्छा आहे.
थांब जरा,
सांगतो थांबा.
विषय संपले.
दुसरं संपलं, दुसरं काय आहे का खायला?
मॅगी नको.
काय केलं बाय?
कामधंदा.
काम धंदे केले पाहिजे, मोठं बना, व्यवसाय करा, धंदा करा, आई वडिलांचं नाव मोठं करा. करायचं तर मोठा करा.
काय मोठं करायचं?
लेडीज बसले.
चांगलं बोल ना, लेडीज गोष्ट तूच वायात बोलतोय काहीतरी.
वायाळ वायाळ.
मोठी गाडी घ्या, एन्जॉय करा. आता कोकणात आले पुढच्या वर्षी.
म्हणजे तुला म्हणायचं काय, माझ्याकडे बारकी गाडी असं म्हणायचं?
हा, तू पर्सनली घेतो, तू घेतो, मी नाही काय बोलतो. मोठी गाडी म्हणजे I mean four wheeler घ्या, चार चाकी घ्या.
हा तसं होय.
हा, तुला आता तुला personally
You mean four wheeler का?
मोठी गाडी घ्या म्हणजे टू व्हीलर पेक्षा मोठी गाडी घ्या असं.
आठ चाकी पण असते, 10 टायरी.
हम्म. हा, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे आवडेल ते कम्फर्टेबल वाटेल. आता ह्यांना निवास आवडली, निवास घेतली. तर तुम्हाला काय आवडते मला नाही माहिती.
हा,
त्याला तर काहीच आवडत नाही, गाडीच नाही त्याकडे.
तुझ्याकडे आहे ना गाडी, आगीन गाडी आहे, आगीन गाडी, जुग गाडी,
कोणती?
रेल्वे
त्याच्याकडं नाही, त्याच्याकडे i20 आहे, जेड ब्लॅक कलरची.
मला दाखवत चालत.
जेड ब्लॅक कलरची.
मी ही गाडी घेणार आहे आता. मित्रांनो, मी गाडी घेणार आहे आता हे फॉर्च्युनर. आणि फॉर्च्युनर करणार आहे पिवळी, पूर्ण पिवळी.
का बरं असं?
टायराच्या मॅकवेल पासून ते गाडीच्या टापापर्यंत सगळं पिवळं, शीट पण पिवळं,
का पिवळं पिवळंच का बरं असं कलर?
चाक
पिवळं पिवळं करणार, पिवळं.
समाज आहे का तुमचा?
नाही नाही, आपल्याला वेगळा मार्केट बनवायचं पिवळंच.
आवडतं ना आपल्याला.
जसं गोल्डन मॅन केले एखादी.
येलो आर्मी
हा, येलो येलो नाही ना मार्केटला कुठं, सगळं येलोच करून टाकणार.
जय मल्हार का?
जय मल्हार. हा, ओनली हळदी, जेजुरीचा कलर भंडारा,
जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय गोड जय मल्हार करणार सगळं. नाव पण येलो मध्येच टाकणार पुढे, रेडिओ सगळं येलो.
काय तेजस
तेजसभाई कल्याणी.
नाही, जय मल्हार. आता गोल्डन मॅननी कसं गोल्डन करून टाकले सगळं, सगळीकडे गोल्डन, घरात पण गोल्डन सांगतात, सगळं सगळं येलो करून टाकायचं सगळं, घर पण येलो, चड्डी पण येलो, सगळं येलो.
आपण काहीतरी वेगळं
लिपस्टिक पण येलो लावून घ्यायला, लिप्स येलो गर्लफ्रेंड साठी.
लिस्ट आपण नाही लावत.
दे तेवढं
गर्लफ्रेंडची चॉईस. सिली काय, सिलीला काय आवडतं सिलीला?
Silly cat.
मांजर जरी घेतलं तरी येलो. हा, कलेचा वापर केला पाहिजे.
100% करू.
कला कुठं तरी तुझी सातत्यात उतरव, त्यातून काहीतरी विश्व निर्माण कर, स्वतःची एक ओळख निर्माण कर मार्केटमध्ये. यश चोरघडे फक्त रील स्टार नसून एक चांगला उद्योजक आहे,
हा,
हे जगाला दिसलं पाहिजे.
जगाला कळलं पाहिजे, एक विश्वात तुझं नाव रोशन झालं पाहिजे, बरोबर ना? आता मी बघ, मी कोहिनूर हिरा आहे, मी चमकलो की सगळीकडे प्रकाश पडणार आहे.
पण जेव्हा प्रकाश पडेल सगळीकडे असतो नाही का, ते रोशनी सगळीकडे छान आहे. माधवकडं यो काळा यो काळा होऊन जाईल. तुम्हाला राहायला चांगलं होऊन जाईल. लालूचा काय, लालू प्रसाद यादव आपला भाचा आहे आपला, म्हणजे मेवना आहे माझा लॉट.
3 दिवस झाले.
तुम्ही तर काय असतातच.
3 दिवस झाला हडपसरमधले लोक, भाऊ भाऊ इकडे आलाय तर 3 दिवस झाला हडपसरमधल्या लोकांना ना केळी वेपर्स भेटत नाहीये.
वेपर्स खायला भेटत नाही.
तेव्हा डिस्ट्रीब्युटर बंद आहे ना डिस्ट्रीब्युशनच. भाऊ इकडे आहे ना कोकणात.
काम बंद आहे, शटर लावले, काम बंद कोकण.
कामगार नाही का तुमच्याकडे?
कामगार आहेत ना,
हा.
हाकलून टाकली. 12,000चा धंदा करत्यात, 7,000 रुपये कॅश आणत्यात आणि त्यातले 2,000 मला देतात.
13,000 खर्च कर.
उरलेले तीन कुठं गेले?
तीन कसे उरतील? 12,000चा धंदा, 5-1 हजार उधारी, राहिले 7 खाली. 7 मधले बी मायनस करून देतात पैसे.
दिवसाचा सेल किती आहे शेट तुमचा?
10,000 रुपये मिनिमम. वाढवायचं आहे पण आता मी जास्त म्हणजे नाही का एवढं लक्ष देत नाही.
10 लाख असेल. व्हिडिओ चालू आहे, एक शून्य वाढवा.
खोटं बोलायला जमत नाही रे आपल्या, रक्तातच नाही. रक्त बघायचं, रक्तातच खोटं बोललं नाही. दे रे थोडा.
चाकू.
ते काय इथं आहे ना रक्त.
ए हात गपना बाबा, हा येडा झाला का तू?
तर ते डायलॉग कोणी आणला रे त्या दिवशी?
का मजाक करतो काय? हात दे.
कोणतरी म्हणलं माया काय, कोणतरी म्हणलं काहीतरी कर, नाही ते माया रक्तात नाही बसत.
माझी रेस्ट कामातून गेली 6 मंथ. अरेबियन सी मध्ये बॉल गेला होता.
कोणतरी म्हणलं मा तू रक्त तरी बदल नाही तर काय ते काय काय म्हणलं तर काय विषय होता ते?
मी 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 माझा स्वभाव बदलत नाहीये, मी उलटच बोलते, माझं असंच आहे तसंच आहे.
हा, तुला कोणतरी म्हणलं
मी बोललो मला बदल नाही तर रक्त बदल. रक्तातच आहे माया म्हणते उलट बोलणं.
रक्ताचं म्हणलं जरा एका पोरीने म्हणलं रक्त त्याच्या माया उलट बोललं. हे म्हणलं रक्त बदल नाही तर मला तरी बदल.
ऑप्शन नाही ना भाऊ काही.
काय ते रिप्लाय काय आला तिकडनं?
नाही तुला नाही बदलू शकत, रक्त बी नाही बदलू शकत, स्वभाव बदल.
रक्त बदलते म्हणजे हा स्वभाव बदलते म्हणजे.
स्वभाव माणसाचा दिलदार सारखा पाहिजे.
उदार.
खाल्लं की गोड लागेल, सुगंध असा नाही का मस्त यायला पाहिजे. दिलदार खाल्ले का नाही?
अजून शिराचा वास आहे ना.
मग शिरा बनतोय ना आता, झालं होईल बस. अमित भाऊ नाराज झालेले वाटतं. अमित भाऊ काय झालं? काय झालं? जस्ट काहीतरी.
मला एक दोन सिक्स मारले.
मी होतो तेव्हा 40ला
गाईज, आम्ही आता चाललोय
40 होते.
40 दिलते,
घरी.
तुझ्यानंतर मी वर टाकली.
दोन दोन सिक्स मारलेले
एकच काम करा.
नाही नाही, ते ह्यानी टाकली त्यांच्या मित्रांनी.
त्याला त्यांच्या मित्रांनी, बरोबर.
लालेने एक वर टाकली ना, लाले
लाल्याने, हा लाल्याने शेवटची टाकली.
नेल ती 55-60 पर्यंत नेली असेल त्यांनी.
हा.
हे नाही टाकली मी यांना, ह्या पोरांना ना नाही टाकली, तूच घेतली लास्ट.
त्यांची बॉलिंग फेल गेली रे, बॉलिंग फेल गेली.
हा, मी 3 ओव्हर टाकले बरोबर.
बरोबर.
कोणाची?
त्यांची.
अरे बॉलिंग फेल गेली पण ती टाकत होती चांगली, म्हणजे नाही का अशी हे करून करू नाही का, म्हणजे छकडे बसले म्हणजे
लय मारले. नुसते छकड्यावर छकडे बसले त्यांना काय
ऐक ना.
बोर प्लस घे, बोर प्लस घे.
माझ्या
गाडी मागं, गाडी थांबव, इथं थांबव.
काय इथं मेडिकल
मेडिकल व्हॅन राईटला का लेफ्टला पंक्चर दुकान आहे.
हा, इथं इथं इथं
इथं इथं आहे ना मेडिकल पण माग.
गाडी माग, मागच्या गाडीला
पंक्चर नंतर बघू. ए तेजस दादा उतर आणि ते हे घे.
बोर प्लस ह्याच्यावर मेडिकलची काय गरज नाही.
ना मागून
कसं कोण उतरणार?
घे की मागून कोण.
पुढं बसायचं तेच काम असतं पुढं बसणाऱ्यांचं.
इथं पण भेटन, इथंच भेटन बोर प्लस.
ए, उतर यश भाऊ, उतर.
घ्या हो, एक बोर प्लस, बोर प्लस.
हा घेतो मी खायला आपल्याला सगळं. हा पाकिट आतमध्ये. आता बोरो प्लस घ्यायचं, स्किन खूप टॅन झाली आता माझी. काका बोरो प्लस आहे का? बोरो प्लस
गजानन होता, दादा होते.
मग बोरो प्लस घेऊन आलो. खूप झोप आली आता मला. आता चाललोय आम्ही घरी I think.
खेडची बी हरवली.
आता आम्ही चाललोय काय घरी चाललोय ना
खेडच्या टीमला तर लय मारले, लय ठोकले बाबा.
हा
आपण आता चाललोय घरी.
आता चाललोय आपण घरी.
कोणा कोणाला हरवलं ते सांगा.
डायरेक्ट घरी CSK परत RCB.
हे आता बोलला लयच पुढचं.
लय पुढचं.
आपण कुणाला हरवलंय इथं क्रिकेटमध्ये ते सांग.
बीचवर.
बीचवर
पुण्याच्या टीमला हरवले.
आपण कुठले?
परत खेडच्या टीमला हरवले.
कोकणातल्यांना पण हरवले, तेच कोकणातले खेड म्हणजे कोकण.
तेच की मग.
कोकणातले त्यांना तर किती मारले सांग?
त्यांना 100 मारली बाबा.
6 ओव्हर मध्ये.
6 ओव्हर मध्ये 100 मारली, 6 ओव्हर मध्ये.
प्रत्येक ओव्हरला 3-3 4-4 सिक्स होते.
मग काय, ठापटूप ठापटूप नुसतं शॉट.
कसं म्हणला पोरग का तो काय म्हणला मागचा? पहिला म्हणलं तुम्ही 6
पिंपरी चिंचवडवाल्यांना हरवली.
तो म्हणलाच होता त्याने.
पिंपरीवाले.
पिंपरीवाले बी हरवली.
यश भाऊ तो म्हणलाच होता, तो म्हणत होता.
साताऱ्याची बी हरली टीम.
काय म्हणला तो?
तुम्ही 6 ओव्हर मध्ये 100 मारता काय?
तूच खेळत होता तेव्हा नाही का?
साताऱ्यावाल्याला बी लय ठोकली काल. का रे दादा?
हो.
ती बास म्हणली कसा बॉल टाकू काहीच कळलं नाही.
ती गेली.
पण ती फकाट होती म्हणून हरले का?
नाही, नाही, फकाट नाही, ती फकाट होती.
त्यातली 6-6 प्लेअर होती.
सगळी
हा.
6 पैकी फक्त एक जण त्यांच्यात बाकी सगळी नीलवाली होती.
हा, एकच फकाट होता. सगळी बाकी
काना कन तुझ्या आईला सिक्स मारला तर बाउंड्रीच्या लांब मारत होती. काय नीलमध्ये होती ती.
नील मध्ये होती म्हणा.
लय राडा केला.
त्यांचे किती स्कोर झाला रे?
कोणाचा?
50 पर्यंत गेला
पण नाही, 40 पर्यंत.
नाही, 40 कुठे दादा?
भाऊ.
तू तू वर टाकली तेव्हा 40.
त्यांनी ना सोडून दिलं मग लाईट लाईट विषय केला त्यांनी.
त्यानंतर
यायला चुकलं.
60 पर्यंत गेली ती जवळपास.
गाईज आता आम्ही निघालोय. तुम्ही सगळे जास्त काही करू नका, फक्त लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
जरूर यश भाऊला सपोर्ट करा.
हा बोला तुम्ही.
यश भाऊला सपोर्ट करा भावांनो.
आता आम्ही थांबलो इथं पान खायला. बघू आता काय होणार आहे, ट्राय करू.
ओमपुरी
चला, कुठले हे पान? उमेश पान शॉप.
हो या, चला खाली. हो, कोण कोण कडक कडक कोण कोण खाणार कडक? किमामचं पान आहे का विचारता आपलं कडकचं. आता आम्ही खाऊन घेऊन तुम्हाला सांगतो काय वाटतं आम्हाला ते.
हा.
नाही का नाही तर तुम्ही चिल करा, चिल.
चिल ब्रो, चिल.
पान शॉप आहे का किराणा शॉप आहे?
काजूगर मिळते, ओले काजूगर मिळते.
पान शॉप आहे का हे आहे? कडक आहे आपल्याकडं.
तेजस, तेजस, ओले काजू
एक लावा ना आपलं कडक लावा ना.
सुपारी एकदम
सुपारी आपले कत्रे राहणार, कत्रे बारीक सुपारी.
बाबा
You want pan? You want pan Seth ji? पान खाएंगे क्या आप?
रसमलाई पान घ्या एक. सर वरती आता मला बघू दे, घरी नेण्यासारखं काय आहे ते सर. बघू दे ना सर ना, मग मला तू सरकला तर बघ मी.
मागुरी नेरेक ना.
कडक मला पाहिजे रे.
कडक तुम्हाला हे काय किती?
हा, एकच पाहिजे.
दोन
ऐका ना, आता फ्रेश आहे का? आत्ताच लावलेलं.
लावले.
सुपारी कोणती आहे?
पक्की बारीक.
पक्की कत्री ना? सॉफ्ट द्या ना थोडी वरतून.
बडीसोप नको का? मग कडक नाही होणार.
लागणार नाही का पान? हे लागल का?
तो 625 अर्धा भाजलेला आहे तो रोस्टेड आहे.
देऊ कडक तुम्हाला?
मग सुपारीत अडकते जात.
नात करा ना तुम्ही पण करा. अहो करा. हो काय होते?
रामप्यारे आहे का काका आपल्याकडे? हा,
रामपेरे घ्या एक.
दादा ह्याला ह्याला भैयाला सगळ्यांना रामप्यारेच घेऊन.
अरे रामपेरेच खावा.
हे काय रामप्यारे आहे का?
अजून एक द्या.
अजून दोन द्या ना रामप्यारे आणि एक चॉकलेट पान द्या.
कडक खाऊ का
अजून एक घ्या रामप्यारे, अजून एक द्या.
का
दे बस.
काका? थोडीशी सोफ द्या ना चावाय पुरती, म्हणजे मला त्या चावल्याशिवाय नाही का जरा हे वाटत.
पेमेंट करा कोणतरी टाकून द्या.
ऐका ना,
मी सोप घे तुला.
दे त्याला इकडे द्या.
इथं एक पिन टाकशील त्या ह्याच्यात पानात.
नाही हो, नाही टाकत शेट. हो एक मिनिट, हे पकडा ना, पैसे करायचे. फेकू नका. गाईज, आम्ही थांबलो आता चहा प्यायला. माझं तोंड बघा, दारू पिल्यागत वाटत असेल पण मी तसं काही करत नाही. माझी झोप नाही झालेली सकाळी 2 ते 3 दिवसापासून झोप नाही झालेली, तरी आम्ही असंच बोंबलत फिरतोय.
झोप नाही झालेली.
आहे का नाही?
आणि आम्ही आता 3:30 वाजता आम्ही निघालो म्हणून.
किती वाजले माहिती का? हे बघा, हे दिसतंय का? खोटं काय बोलायचं तुम्हाला? आपण कधीच खोटं बोलत नाही कोणाला, बरोबर आहे का?
बरोबर.
चहाची शपथ, चहा सगळ्यात जास्त आवडतो आपल्याला आपल्या आयुष्यात, तिच्यापेक्षा पण जास्त.
चहा.
चहा, चहा, चहा नाही.
चहा.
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 चहा आवडतो. काय वाटतंय तुम्हाला मग?
काय नाही, आता ताम्हिणी घाटात नाही.
ताम्हिणी घाटात आता पुढचा व्हिडिओ डायरेक्ट ताम्हिणी घाटात गेलो टाकतो, सगळ्यांनी बघा. आम्ही लोकांचे मजे घेतो, तुम्ही आमचे घ्या.